नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे आवळा कँडी. थंडीचं सीझन आहे त्यामुळे आवळे भरपूर प्रमाणात बाजारात भेटतात आणि हे आवळे आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत. म्हणून अशा प्रकारे आवळ्यापासून कँडी बनवली तर लहानांपासून अगदी मोठ्यापर्यंत आवळा खाल्ला जातो. चला तर मग ही आवळा कँडी कशी बनवली ते पाहू. त्यासाठी मी इथे आवळे घेतलेले आहेत. हे आवळे एक किलो आहेत. हे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. हे आवळे मी आता उकडून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक चाळण घेतलेले आहे आणि ह्या चाळणीमध्ये मी जेवढे बसतील तेवढे आवळे ह्याच्यामध्ये ठेवून देते. इथे हे एवढे आवळे बसलेले आहेत. हे आवळे उकडण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि आता ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्या पाण्यावरती मी ही चाळणी ठेवून देते आणि झाकण लावून मी हे पाच मिनिटे उकडून घेते. जास्तीत जास्त पाच ते सात मिनिटे ह्या आवळ्याला उकडायला लागतात. हे फुल गॅसवरती उकडत ठेवायचे आणि हा आवळा उकडलेला समजायचं म्हणजे हे आवळे असे फुटतात, मधून असे क्रॅक जातात ह्यांना, त्यावेळेस समजायचं की हा आवळा आता उकडलेला आहे. आता हा सर्व आवळा मी काढून घेते आणि थंड करून घेते. इथे मी दोन वेळेस आवळे उकडून घेतलेले आहेत, कारण एका चाळणीत माझे आवळे सर्व बसलेले नाहीत म्हणून मी दोन वेळेस उकडून घेतलेले आहेत. आता हे आवळे थंड झाले की मी हे असे फोडून घेते, म्हणजे याच्या अशा पाकळ्या मोकळ्या करून घेते. पूर्ण आवळ्याच्या अशा पाकळ्या मोकळ्या करायच्या आणि बी साईडला काढून ठेवायचं. ह्या आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करण्यासाठी काही सुरीची गरज लागत नाही, ह्या हातानेच पाकळ्या आपोआप मोकळ्या होतात. इथे ह्या आवळ्यापासून सर्व पाकळ्या काढलेल्या आहेत. ह्या मी एका साईडला आता काढून घेते आणि ह्याचे बी मी आता फेकून देते, कारण ह्या बियाचा काहीच उपयोग होत नाही. इथे मी हा आवळा आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. इथे सर्व आवळा ह्या बाउलमध्ये ओतते, कारण बाउल हा मोठाच हवा आहे. आणि इथे मी याच्यामध्ये टाकण्यासाठी पाऊण किलो साखर घेतलेली आहे. ही साखर मी वाटून घेतलेली आहे. इथे मी पाऊण किलो साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही एक किलोला एक किलोसुद्धा साखर घालू शकता. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आवळा हा प्लॅस्टिकच्या किंवा काचेच्या भांड्यामध्येच मुरण्यासाठी ठेवून द्यायचा. स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये हा आवळा ठेवायचा नाही. इथे मी प्लॅस्टिकच्या बाउलमध्ये ठेवलेला आहे आणि हा आवळा एकदम पांढरा शुभ्र व्हावा म्हणून मी त्याच्यामध्ये एक निंबूचा रस घातलेला आहे.
इथे मी थोडंसं आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी हा आवळा असाच झाकून ठेवते. इथे मी हा तीन दिवस हा आवळा मुरण्यासाठी ठेवणार आहे. आता हा आवळा मुरत ठेवून मला अगदी तीन ते चार तासच झालेले आहेत. छान अशी साखर विरघळलेली आहे आणि आवळ्याला पाणी सुटलेलं आहे. इथे ही खाली साखर बसलेली आहे ती मी आता मिक्स करून घेते. फक्त तीन तासातच ह्या आवळ्याला एवढं पाणी सुटलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर मी हा आवळा झाकून ठेवते. हा आवळा मला दोन रात्र दोन दिवस झाकून ठेवायचा आहे मुरण्यासाठी, म्हणजे मग छान ह्याच्यामध्ये पूर्ण साखर मुरते आणि हे आवळा कँडी एकदम गोड चॉकलेटसारखे लागतात. इथे आता दुसरा दिवस आलेला आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी हे मिक्स करून घेते. इथे दोन दिवस तुम्ही असेच मिक्स करून घ्यायचे आहेत हे आवळे. हे पूर्ण मिक्स केल्यामुळे कसं वरती जे आवळे राहतात त्यांना बुरशी वगैरे येत नाही, म्हणून इथे हे असे दोन वेळेस तुम्ही हलवून घ्यायचं. हे आवळे दोन दिवस असेच हलवल्यामुळे कशी साखर जी खाली बसलेली आहे ती सुद्धा विरघळली जाते, म्हणून इथे तुम्ही दिवसातून एकदा हे आवळे असे हलवून घ्यायचे आहेत. आता मी हे आवळे परत झाकून ठेवते. हा आवळा मुरण्यासाठी अगदी दोन दिवस दोन रात्र ठेवायचा, म्हणजे ह्याच्यामध्ये छान साखर अशी आत मुरली जाते. आता इथे आवळा मुरत ठेवून मला तिसरा दिवस आलेला आहे आणि इथे छान आता आवळ्यामध्ये ही साखर मुरलेली आहे. हे आवळे एकदम असे रसरशीत झालेले आहेत. खूप छान ह्याच्यामध्ये साखर मुरलेली आहे. आता ह्यातून मी आवळे बाहेर काढण्यासाठी एक चाळण घेतलेले आहे, त्याच्याखाली एक बाउल घेतलेला आहे, म्हणजे त्या बाउलमध्ये ह्या आवळ्याचं सर्व पाणी खाली जाईल. इथे मी ह्या चाळणीमध्ये सर्व आवळे हे काढून घेते. आता इथे हे सर्व आवळे काढलेले आहेत आणि याचं जे पाणी राहिलेलं आहे ते पाणी मी आता एकत्र करून घेते. इथे मी एक ट्रे घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कॉटनचा कपडा घेतलेला आहे. इथे मी नॅपकिन घेतलेला आहे, तुम्ही कॉटनचा कुठलाही कपडा घेऊ शकता. आणि याच्यावरती मी आता हे आवळे असे पसरवून घेते. इथे हे आवळे उन्हामध्ये दोन दिवस तुम्ही वाळवू शकता किंवा जर ऊन नसेल तर फॅनखाली सुद्धा दोन तीन दिवस सुकतात हे आवळे. ह्या आवळ्यांना पण सुकण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात. मी आता हे दोन दिवस तरी उन्हामध्ये हे आवळे मी सुकवून घेते. आता इथे जे आवळ्याचं पाणी राहिलेलं आहे तेच पाणी मी सर्व एकत्र करून घेते. बरेच जण काय करतात की हे आवळ्याचं पाणी फेकून देतात, पण ह्याचाही छान उपयोग होतो. इथे मी ह्या आवळ्याच्या पाण्यापासून आवळा सिरम बनवणार आहे. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे आणि इथं मी गॅस चालू केलेला आहे. इथं गॅसची फ्लेम मी फुल केलेली आहे आणि या फुल फ्लेमवरती मी हे आवळ्याचं पाणी आहे हे थोडंसं आटवून घेते. इथे मला पंधरा ते वीस मिनिट हे पाणी मी फुल गॅसवरती आटवून घेते. इथे या पाण्याला छान उकळी आलेले आहे. मी हलवत हलवत असं हे पाणी आटवून घेते.
हे आवळ्याचं पाणी आटण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटे लागलेले आहेत आणि आता हे छान पाणी आटलेलं आहे, अगदी निम्मं झालेलं आहे आटून आणि याचा छान आता पाक तयार झालेला आहे. हे पाणी एकदम घट्ट झालेलं आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि हे थंड करून घेते. इथं ह्या आवळ्यापासून छान असं सिरप बनवून तयार झालेला आहे आणि ह्यापासून खूप छान सरबत बनला जातो आणि हा सरबतसुद्धा एकदम पौष्टिक आहे आणि हे किती घट्ट झालेलं आहे, एकदम याचा पाक बनलेला आहे. आता हा पाक थंड झाला की मी एका बॉटलमध्ये वतून घेते. ह्या आवळ्याचं सिरप तुम्ही काचेच्या बॉटलमध्येच ओता, म्हणजे हा छान टिकला जातो आणि हा फ्रीजमध्ये वर्षभरसुद्धा राहू शकतो. तुम्हाला ह्या आवळा सिरपपासून सरबत कसा बनवायचा ते सुद्धा सांगते. तुम्ही एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घ्या, त्याच्यामध्ये चार चमचे साखर घाला, थोडंसं मीठ टाका चवीला आणि ही साखर विरघळून झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे ह्यातलं सिरप घाला आणि मिक्स करून घ्या. छान सरबत बनला जातो, तोही एकदम पौष्टिक. रोज सकाळी जर तुम्ही आवळ्याचा सरबत करून पिलात तर तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या आवळ्याचा असा सिरप बनवून ठेवा. इथं हे आवळा कँडी सुकत ठेवून आता मला दोन दिवस झालेले आहेत. मी उन्हामध्ये दोन दिवस छान असे सुकवलेले आहेत आणि हे छान सुकलेले आहेत. इथे मी ह्या आवळ्यामध्ये टाकण्यासाठी साखर घेतलेली आहे आणि ती साखर मी वाटून घेतलेली आहे. इथे ह्या आवळा कँडीमध्ये मी दोन चमचे अशी साखर घालते, म्हणजे हे दिसायला खूप छान दिसतात. आणि हे सर्व मिक्स करून घेते, म्हणजे ह्या कँडीला वरून पूर्ण सुकी साखर लागते. इथे ह्या आवळा कँडीला पूर्ण साखर चोळून घेतली आणि खूप छान ही आवळा कँडी बनून तयार झाली. इथे मी ही आवळा कँडी आता एका डिशमध्ये काढून घेते. ही आवळा कँडी एकदम मार्केटसारखी बनून तयार झालेली आहे. आता ही आवळा कँडी मी एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवते. इथे काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवल्यानंतर हे छान टिकतं म्हणून मी काचेच्याच बॉटलमध्ये हे आवळा भरून ठेवते. इथे खूप छान बनून तयार झालेली आहे ही आवळा कँडी आणि ती सुद्धा एकदम मार्केटसारखी. मार्केटमधून जर विकत घ्यायची म्हटली तर ती खूप महाग पडते, पण तुम्ही एक किलो आवळापासून भरपूर अशी आवळा कँडी बनवू शकता. मग कशी वाटली तुम्हाला आवळा कँडी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा. ही एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.